वीरशैव कक्कया आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी मागणी पलूस शहर प्रमुख ऋषिकेश दादा सोनवणे व शाखा प्रमुख ओम भाऊ खारगे यांनी सांगली जिल्हा शिवसेना प्रमुख माननीय आनंदराव बापू पवार व जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ चंडाळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सोनवणे म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वीरशैव कक्कया महामंडळ स्थापन करू अशी ग्वाही दिली होती. तरी आपण माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून महामंडळ स्थापन करावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख आकाश दादा माने, उपजिल्हा प्रमुख नंदकुमार निळकंठ, वाळवा तालुका प्रमुख सागरभाऊ मलगुंडे, संजय दाजी चव्हाण, बाळासाहेब शिंदे व शिवसेना पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रमुख म्हणाले की तुमच्या मागण्या उपमुख्यमंत्री आपले नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून न्याय देऊ.